एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल सर यांच्या मातोश्री क्लारा जवाहर कौल यांच्या जयंतीनिमित्त चिल्ड्रन वेलफेअर सेंटर स्कूल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. मागील पंधरा वर्षापासून सातत्याने होणाऱ्या या उपक्रमामध्ये महात्मा गांधी रक्तपेढी रक्त संकलन करते व डायलिसिसच्या रुग्णांना मोफत रक्त पुरवते. यंदा शिबिरात विद्यार्थ्यांनी, महिलांनी, पत्रकारांनी व स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. प्राचार्य अजय कौल यांनी या उपक्रमातील उद्देश सांगताना समाजसेवेचा वारसा पुढे नेण्याचे महत्त्व अधोरेखित केले. रक्तदान करणाऱ्या नागरिकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले व समाजासाठी योगदान देण्याचा आनंद व्यक्त केला. या उपक्रमामुळे गरजू रुग्णांना जीवदान मिळत असून समाजातील एक आदर्श उपक्रम ठरला आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, संपादक अमोल भालेराव, वर्सोवा, मुंबई.
आज गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित करतो. आणखी खरोखर जर बघायला गेलो तर हे एक चौदा डिसेंबर ही डेट नेहमी लोकांच्या लक्षात राहत आहे. आणखी खूप लोक तर हे डेट पार करून ठेवतात की चौदा डिसेंबर या रोजी आम्हाला ब्लड डोनेशन साठी जायचंय. मी खरं जर आपण बघायला गेलो की लोकांना माहिती आहे की जर आपण इथे रक्तदान केल्यानंतर जे आपण रक्तदान करतो ते खरोखर गरजू आणखी जरूरतमंद लोकांपर्यंत हे ब्लड आमचा पोहोचणार आहे. त्यांना ही खरोखर एक आमच्याकडनं ही अपेक्षा आहे की ब्लड खरोखर जरूरतमंद लोकांपर्यंत पोहोचेल.
तर रक्तदात्यांचे कशा प्रकारे आभार मानाल आणि कशा प्रकारे त्यांना आवाहन कराल, कारण अजूनही रात्री नऊ वाजेपर्यंत रक्तदान हे चालणार आहे. कशा प्रकारे आभार आणि कशा प्रकारे अ, तुम्ही आवाहन कराल?
सर्वप्रथम तर मी लोकांचा धन्यवाद करणार, कारण एवढ्या जर आपण बघायला गेलो की गेल्या पंधरा दिवसापासून एक अवेअरनेस कॅम्प सुरू केला होता क्लाराज कॉलेज ऑफ कॉमर्स मध्ये. आणखी आता आपण बघतोय की आज साधारणतः एक वाजेपर्यंत दीडशेच्या वर बॉटल्स डोनेशन मध्ये आल्या आहेत, ब्लड डोनेशन मध्ये. आणखी संध्याकाळपर्यंत आमची अपेक्षा आहे की तीनशे साडेतीनशे पर्यंत बॉटल्स जमा होतील. लोकांना एकच आवाहन करणार आहे की कुठल्याही अडचणीत आपण लोकांच्या सहयोगीसाठी उभे राहा. आणखी ज्यापर्यंत होत आहे तुम्ही रक्तदान करायचा प्रयत्न करा, ज्याने लोकांचा जीव वाचू शकतो. आईला मला वाटतं ही खरोखर एक श्रद्धांजली आहे. आणखी हे दिवस नेहमी कायम माझ्या मनात आहे की या दिवशी रक्तदान शिबिर झाला पाहिजे. आणखी हे ठरवायची गोष्ट नव्हती, हे मनापासून वाटतं की दरवर्षी या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करायचं आहे.
सर, अ, मोठ्या प्रमाणात अ, मुंबईला तर महाराष्ट्रात अ, प्राचार्य अजय कौल सर जे आहेत, सर्वांचे आदर्श स्थान आहे, एक अ, व्यक्तिमत्व जे आहेत म्हणून ओळखलं जातं. तुमचं आदर्श स्थान आणि प्रेरणास्थान कोण आहे?
माझी आई, त्यांची शिकवण, कारण त्यां आपण म्हणतो ना की आपले संस्कार आपले आई वडील घरी घडवतात, आणखी त्यांचे संस्कार आहे, आणखी त्यांनी जे आम्हाला शिकवलेलं तेच आम्ही पुढे न्यायचा प्रयत्न करत आहोत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.